तर मित्रांनो, बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, आज पण आपण सुंदरसा साडी पॅटर्न आणलेला आहे, जो की एकदम सॉफ्ट सिल्क कपड्यावर आहे आणि काठ पण एकदम छान आहे, नाजूकशी बुट्टी आहे. मित्रांनो, पुढे दिवाळी येणार आहे तर नक्की आपण ही साडी या चॅनलच्या माध्यमातून घेऊ शकतात. आणि साडी कशी मागवायची मित्रांनो, ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. साडीचे कलरही सुंदर आहेत, चार कलर आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या घरी जरी साडी आली तर मित्रांनो, आपलं मन खुश झाल्याशिवाय खुश होणारच, नक्की खुश होणार मित्रांनो. एवढी सुंदर साडी आहे, कुणी पण विचारलं पाहिजे कुठून साडी मागवली किंवा कोणत्या दुकानातून घेतली, एवढी सुंदर साडी आहे मित्रांनो. तर आपण एक एक करून कलर बघू, न वेळ घेता. हा एक कलर आहे त्याच्यामध्ये आणि असं जांभळा, मरून कलर, डार्क जांभळा आहे. आणि सुताची गोष्ट, सूत म्हणलं तर मित्रांनो एवढं सुंदर सूत आहे ना याचं, एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि बुट्टी पण छान आहे, काठ आहे. आणि साडी मागवताना मित्रांनो आपल्याला साडीचा घ्यायचा आहे स्क्रीनशॉट आणि पाठवायचा आहे, जो स्क्रीनवर नंबर येईल त्या नंबरवर. हा एक कलर आहे, सगळे छान छान कलर आहेत. आणि मित्रांनो, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून घ्या. असे छान छान साड्यांचे व्हिडिओ आपण प्रत्येक एका दिवसानंतर पाठवतो मित्रांनो. हे तीन कलर झाले. आणि हा मित्रांनो, आपण जर साड्या, घरगुती साड्या व्यवसाय चालू करायचा असेल किंवा साड्या विकत असाल तर माझ्याशी संपर्क करून, आपल्या चॅनलशी संपर्क करून मित्रांनो आपल्या व्यवसायाला आपण अजूनही ग्रोथ मिळवून घेऊ शकतो. बंडल टू बंडल भरपूर रेंज उपलब्ध आहे आपल्याकडं, होलसेल आणि रिटेल. आणि आपला हा दुकानचा माल आहे, काही ऑनलाईन वगैरे नाही. चला आपण न वेळ घेता जास्त पदर पण बघू साडीचा. अशी साडी आहे मुनिया पैठणी, खूप फेमस साडी मित्रांनो. त्याच्यामध्ये असा पदर येईल, मोराचं एकदम मस्त द्वारा वर्कमध्ये विविंगचं काम आहे आणि मध्ये जरीचा पदर आहे आणि हे बुट्टी ऑल ओव्हर येईल सगळ्या साडीवर. त्यानंतर हा काठ आहे, आपण पीस पण बघू. पीस पण लय छान आलेला मित्रांनो याचा. असा ब्राकेटमध्ये पीस आहे, पूर्ण जरीचं काम, त्याच्यावर पण विणलेलं काम आहे दोऱ्याचं कलर कलरमध्ये, त्यामुळे खूप छान लुक येणार आहे पिसाला. पदर आणि कलर पुन्हा एकदा. तर मित्रांनो, रेट हा स्क्रीनवर लावलेलाच आहे, त्या रेटच्या आपण कुठले तुम्हाला शिपिंग चार्ज वगैरे लागणार नाही, फ्री शिपिंग आहे. आणि साडी ही पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून येईल. हे चार कलर आहेत. नक्की साडी आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा मित्रांनो. भेटूया असं छानच्या साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.